मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अहमदनगर जिल्ह्यात राबवत असताना या योजनेपासून लाभार्थी महिला वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या, अशा सूचना जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिल्यात.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने दूरदृश्य प्रणालीद्वारे आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी जिल्हाधिकारी सालीमठ बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी नारायण कराळे हे प्रत्यक्ष तर सर्व गट विकास अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी, परियोजना अधिकारी, महापालिका अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. जिल्हाधिकारी सालीमठ म्हणाले की येत्या एक जुलैपासून योजना राबविण्यास प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. maharashtra राज्यातील एकवीस ते साठ या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार असलेल्या व त्यांच्या वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार पेक्षा अधिक नाही अशा महिलांना अशा महिलांना या योजनेअंतर्गत दरमहा एक हजार पाचशे रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांची ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेला गती देत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जिल्ह्यात यशस्वीपणे राबविण्याचे निर्देशही जिल्हाधिकारी सालीमठ यांनी यावेळी दिले आहे. अहमदनगर जिल्हा विस्ताराने व लोकसंख्येने अधिक मोठा असल्याने जिल्ह्यात लाभार्थ्यांची संख्या अधिक आहे. जिल्ह्याच्या नागरी व ग्रामीण भागातील गरजू व पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळण्यासाठी महिलांकडून ऑनलाईन अर्ज भरून घेणे आवश्यक आहे. या कामी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, वॉर्ड अधिकारी यांचा सहभाग महत्त्वाचा ठरणार आहे. या दृष्टीने यंत्रणांनी कार्यवाही करण्याच्या सूचनाही जिल्हाधिकारी सालीमठ यांनी दिल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जिल्ह्यात मिशन मोडवर राबवा, आशिष येरकर. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर म्हणाले की जिल्ह्यात एकल महिलांबरोबर प्रत्येक मात्र महिलेला लाभ मिळेल यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जिल्ह्यात मिशन मोडवर राबविण्यात यावी. अंगणवाडी सेविका, ग्रामसेविकांना महिलांना एकत्रित करून योजनेचे महत्त्व समजावून सांगत समन्वयातून काम करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. अतिशय योजना राबविण्यासाठी अतिशय कालबद्ध कार्यक्रम शासनाकडून देण्यात आला असल्याने सांगत योजनेच्या लाभासाठी एक जुलैपासून अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात होणार असून पंधरा जुलै ही अर्ज प्राप्त करण्याची अंतिम तारीख असणार आहे. सोळा जुलै रोजी तात्पुरती यादी प्रकाशन होणार असून सोळा ते वीस जुलै या कालावधीत तात्पुरत्या यादीवरील तक्रारी व हरकती प्राप्त करण्यात येणार आहेत. एकवीस ते तीस जुलै दरम्यान तक्रारी हरकतीचे नि तक्रारी हरकतीचे निराकरण करून एक ऑगस्ट रोजी अंतिम यादी प्रकाशित करण्यात येणार आहे. दहा ऑगस्ट लाभार्थ्यांचे बँकेमध्ये ई केवायसी तर तर चौदा ऑगस्ट लाभार्थी निधी हस्तांतर, त्यानंतर प्रत्यक्ष महिन्यांच्या पंधरा तारखेपर्यंत निधी लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. योजना गतीने राबवून गरजू महिलांपर्यंत लाभ पोहोचविण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी केल्या आहेत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.